मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मी बारामतीला मुजरा करत नाही म्हणूनच विरोधक एक होऊन माझा द्वेष करतात. माझी लढाई मतदारसंघात विविध योजनांचे पाणी आणून दुष्काळमुक्तीची आहे. माझ्या कामात अडथळे आणून पाणी देण्याला विरोध करणाऱ्यांविरोधात मी कायमच लढलो आहे. माझा मतदारसंघ दुष्काळमुक्त होईपर्यंत ही लढाई सुरूच राहील, असे प्रतिपादन आमदार जयकुमार यांनी केलंय. माण तालुक्यातील माता भगिनींच्या सन्मानार्थ दहिवडी येथे भाजपतर्फे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माननीय आमदार दिलीपराव येळगावकर, भगवानराव गोरे, अंकुशभाऊ गोरे, सोनिया गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, दहिवडी नगरपंचायतीचे पदाधिकारी, भाजपाच्या महिला पदाधिकारी आणि माता भगिनी विक्रमी संख्येने उपस्थित होत्या. आमदार गोरे पुढे म्हणाले, पाणीच नाही तर देणार कुठून असे शरद पवार म्हणायचे. सध्या माझ्या मतदारसंघातील 90 पेक्षा अधिक गावांमध्ये गेल्या 10 वर्षांपासून उरमोडीचे पाणी येत आहे. आता जिहे कठापूरचे पाणी आले आहे. टेंभूसाठी 2.5 TMC पाणी मिळवून या योजनेचे काम आठवड्यात सुरू करत आहे. आंधळी उपसा सिंचन योजना पूर्णत्वास गेली आहे. पाणीच नव्हते तर इतके पाणी आले कुठून, असा प्रश्नही त्यांनी शरद पवारांना विचारला. पृथ्वीच्या आतापर्यंत मान खटावला पाणी येऊ शकत नाही असे म्हणणारे रामराजे जलसंपदा विभागाचे मंत्री होते. त्यांचा अंत व्हायच्या आत माझ्या मतदारसंघात पाणी आले आहे. मी बारामतीला मुजरा घातला असता तर माझे त्रास कमी झाला असता, मात्र तसे केले असते तर मान खटावमध्ये पाणी आले नसते. विरोधक माझा द्वेष करत राहतात आणि मी माझे काम करत राहतो. जिहे कठापूरचे पाणी आल्याने जनतेला आनंद झाला आहे. 12,500 कोटींचा निधी आणून मतदारसंघातील 70% भागात पाणी पोहोचवले आहे. प्रत्येक निवडणुकीत नवीन उद्दिष्ट ठेवून ते पूर्ण केले आहे. आता टेंभू औंधसह 20 गावे आणि माणमधील वंचित 29 गावांना पाणी देण्याचे आणि MIDC उभारून युवकांच्या हाताला काम देणार आहे. आमच्या सरकारने माता भगिनींच्या सन्मानार्थ सुरू केलेल्या लाडक्या बहिणीसह सर्वच योजना कायम सुरू राहणार आहेत. माझ्या मंत्रिपदापेक्षा माझ्या मतदारसंघाची दुष्काळ मुक्ती मला महत्त्वाची आहे. येणाऱ्या 3 वर्षात उरलेल्या 30% भागात पाणी पोहोचवणार असल्याचा शब्दही त्यांनी दिलाय. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी लालासाहेब दडस, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.